जय जोहार, जय आदिवासी मित्रांनो, आपण पाहत आहेत Bass Johar News Maharashtra, आवाज आदिवासींचा. एक अत्यंत महत्त्वाची आणि प्रेरणादायी बातमी समोर येत आहे. Central for Agriculture and Rural Development या संस्थेच्या माध्यमातून बालविवाहमुक्त भारत ही व्यापक मोहीम मोठ्या प्रमाणावर राबवली जात आहे. या मोहिमेचे एकच उद्देश, ग्रामीण भागातील प्रत्येक कुटुंबापर्यंत प्रबोधन पोहोचवणे आणि बालविवाहासारख्या गंभीर समस्यापासून समाजाला मुक्त करणे आणि पुढील पिढीला शिक्षित आणि सुरक्षित आणि सक्षम बनवणे. या संपूर्ण मोहिमेत श्री नटवर वसावे सर, राहणार बिजरीपाठी, आणि त्यांची समर्पित टीम सातत्याने अथक परिश्रम घेताना दिसत आहे. गावोगावी जाऊन, घराघरात भेट देऊन आणि विशेष म्हणजे अनेक शासकीय शाळांमध्ये विद्यार्थ्यांशी व पालकांशी संवाद साधून ते बालविवाहाचे दुष्परिणाम आणि शिक्षणाचे महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवत आहे. त्यांच्या या प्रयत्नामुळे ग्रामीण भागातील जनजागृती वाढताना स्पष्टपणे जाणवत आहे. अनेक गावांमध्ये कुटुंबांनी बालविवाहाला ठाम नकार देत मुलांना शिक्षण देण्याचा निर्णय घेत आहे. नटवर वसावे सर आणि त्यांच्या टीमला, या सामाजिक कार्याला Bass Johar News Maharashtra कडून मनपूर्वक जोहार सलाम.
प्राध्यापक साऱ्या पाडवी. मी सदर व्हिडिओच्या माध्यमातून मी एकच बोलू इच्छितो की एक संस्था आहे, त्या संस्थेचं नाव आहे CARD म्हणून ओळखली जाते, Centre for Agriculture and Development. ही जी संस्था आहे, जालना येथील संस्था, नंदुरबार जिल्ह्यात मागील जुलै 2024 पासून कार्यरत आहे. तर या संस्थेअंतर्गत बालविवाहमुक्त भारत झालं पाहिजे म्हणून या संस्थेअंतर्गत जे अक्कलकुवा तालुक्याचे समन्वयक माननीय नटवर वसावे दादा काम करत आहे आणि गेल्या अनेक महिन्यापासून ते सतत कार्यरत आहे आणि सातपुड्यातील जे ग्रामीण भाग आहे त्या संपूर्ण गावात ते जाऊन विविध उपक्रम राबवत आहेत, विविध शाळेत जाऊन ते उपक्रम राबवत आहेत. म्हणून अशा संस्था ज्या काम करत आहेत त्या संस्थेला आपण देखील सहकार्य केलं पाहिजे. बालविवाहमुक्त भारत झालं पाहिजे. ग्रामीण भागात ज्या अल्पवयीन लग्न लावले जातात ते कुठंतरी थांबले पाहिजे. म्हणून ही जी संस्था आहे, काम करत आहे, या संस्थेला आपण सर्वांनी मिळून सहकार्य केलं पाहिजे. धन्यवाद.